फलटण तालुक्यातील एका कार्यक्रमामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली आहे.
करण्यासाठी गेला, कायम दुसऱ्याला अडचणीत टाकणारी मंडळी शेवटी स्वतःच्या खड्ड्यात पडल्याशिवाय राहत नाही. हा निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे. तालुक्यांनी तालुक्यांनी तुम्हाला आता ओळून टाकायचं ठरवले, हा निसर्गाचा नियम आहे. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा, मला रोखून दाखवा. हा रणजितसिंह निंबाळकर उघड चॅलेंज तुम्हाला आज देऊन दाखवते की तुमच्यात अडवत असेल, जाणत असेल, हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. या दुष्काळी भागापर्यंत फलटण तालुक्याच्या प्रत्येक गावापर्यंत धोम बलकुडी आणि निरा देवधरचं पाणी पोचवून दाखवणार. रेल्वे बारामतीला घेऊन जाणार, रेल्वे पंढरपूरला घेऊन जाणार, नाईक बोमवाडीला दुसरी MIDC उभा करून दाखवणार. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा. माळशिरस असो, सांगोला असो, मान खटाव असो, करमाळा माढा असो, प्रत्येक तालुका हिरवागार करून दाखवणार. तुमच्यात हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. आज इथं या ठिकाणी मी उघड तुम्हाला चॅलेंज देतोय. तुम्ही मला अडवायला चाललाय, मला अडवलं म्हणजे तालुक्याच्या विकासाला अडवायला चाललाय.